नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर खमंग आणि एकदम कुरकुरीत असा हा नाश्ता तयार केलेला आहे. तुम्ही अंदाजसुद्धा लावू शकणार नाही की हा जो नाश्ता आहे तो शिळ्या चपात्यांपासून बनवलेला आहे. आता सुरुवातीला चवीनुसार आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, थोडंसं आलं लसूण घ्यायचं आहे आणि इथे थोडासा ओवा घेतलेला आहे. आता हे थोडंसं जाडसर असं ठेचून घ्यायचं आहे. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे, त्यामुळे वडी ही अतिशय कुरकुरीत लागते. थोडीशी हळद घालायची आहे, नंतर थोडेसे तीळ घालायचे आहे आणि ठेचलेला जो आपण ठेचा आहे तो आता यामध्ये घालायचा आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये धना जिरा पावडर घालायची आहे, छान अशी चव येते. चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये अगदी थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं हे आता पाणी घालून आपण आळूच्या पानांना जसं पीठ तयार करतो तसंच पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही, म्हणजे ते चपात्यांना असं व्यवस्थित लागलं जातं. आता पीठ तयार करून झाल्यानंतर आपल्याला चपाती अशी मोडून घ्यायची आहे, बरोबर मधोमध अशी. आणि आळूच्या पानांना जसं आपण बेसन पीठ लावतो तसंच हे या प्रकारे लावून घ्यायचं आहे. दोन्हीही भागांना व्यवस्थित असं दाटसर लावून घ्यायचं आहे, म्हणजे चव वड्यांची खूप छान अशी होते. हे पहा या प्रकारे. आता अर्धा भाग हा दुसऱ्या भागावर ठेवून द्यायचा आहे आणि परत आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि परत फोल्ड करून झाल्यावर सर्व बाजूंनी आपल्याला घट्ट असं हे पॅक करून घ्यायचं आहे बेसन पीठ लावून. साईडची बाजूसुद्धा आपल्याला ही पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे छान असे त्याला लेअरही पडतात. आणि खालच्या वरच्या बाजूने सर्व छान असं बेसन पीठ आता मी लावून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता या प्रकारे कुठलीही बाजू ही अशी मोकळी न ठेवता हे व्यवस्थित बेसन पीठ लावलं की छान अशा वड्या तळल्याही जातात. आता हे आळूच्या वडीसारखं ज्या 15-20 मिनिट याला लागत नाही, फक्त 5 ते 7 मिनिटामध्ये या ज्या वड्या आहेत ना त्या वाफवून घ्यायच्या आहेत.
इथे आता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि मी गॅस हा बंद केलेला आहे. मस्त असा रंग याचा आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता थंड झाल्यानंतर आपल्याला या कट करून घ्यायच्या आहे. आता बंद बाजू जी आहे त्या बाजूने आपल्याला या कट करून घ्यायच्या आहे. आता इथे मी चौकोनी आकारामध्येच कट करून घेणार आहे. मस्त अशा या वाफल्या गेलेल्या आहेत आणि रंगही याचा खूप सुरेख आलेला आहे. इथे पाहू शकता मस्त अशा झालेल्या आहेत. हे पहा, या प्रकारे आता मी याचे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तेल इथे छान तापून द्यायचं आहे आणि त्यानंतर या वड्या तेलामध्ये जेवढ्या वड्या बसतील तेवढ्या वड्या आपल्याला आता सोडायच्या आहे. सुरुवातीला फुल गॅसवर या वड्या तळून घ्यायच्या आहे, नंतर बारीक गॅस करायचा आहे. उलट्या पालट्या करून व्यवस्थित अशा कुरकुरीत खमंग तळून घ्यायच्या आहेत. इथे आता मस्त अशा या तळून झालेल्या आहे. आता तळताना याला खूप जास्त तेल न टाकता या कमी तेलामध्येच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे तेल जास्त वायाला जात नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता किती छान असे याला लेयर्स पडलेले आहेत. जेवढ्या भारी दिसतात तेवढ्याच सुरेख लागतात खायला. इथे बघू शकता एकदम छान अशा या वड्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.